प्रमाणे यावर्षीही पावसाळ्यात मुंबई नाशिक महामार्गाची अक्षरशः चाळण झाली आहे. खड्ड्यांमुळे महामार्गावर दरवर्षी अपघात होतात, पण परिस्थिती अजिबात बदलत नाही. महामार्गाच्या सरकारी पाहणीची नाटकं होतात, पण महामार्गाची दुरावस्था मात्र तशीच राहते. महामार्गाच्या या स्थितीबाबत राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी केंद्रीय मंत्री Nitin gadkari यांना पत्र लिहिलंय. तर दुसरीकडे Nashik जिल्ह्याला चार मंत्री असताना Ajit पवारांना रस्त्याबाबत भूमिका घ्यावी लागल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. बघूयात नाशिक मुंबई महामार्गाच्या परिस्थितीवर ABP माझाचा एक ग्राउंड रिपोर्ट. त्यामुळे नाशिक मुंबई महामार्गाची ही चाळण प्रत्येक वर्षीच पाहायला मिळते. अनेक अपघात होतात, परंतु प्रशासनाला मात्र ऐन वेळेला ऐन पावसाळ्याच्या तोंडावर जाग येते, त्यामुळे येथील अपघात वाचवणं काही शक्य होत नाही आणि हे दृश्य प्रत्येक पावसाळ्यात असंच असतं. परंतु या संपूर्ण स्थितीबाबत एक आश्चर्याची गोष्ट म्हणजे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी केंद्रीय मंत्री Nitin gadkari यांना पत्र लिहिलेलं आहे आणि दुसरीकडे Nashik जिल्ह्याला चार मंत्री असताना सुद्धा Ajit पवारांना या रस्त्याबाबत भूमिका घ्यावी लागल्यानं आता आश्चर्य व्यक्त होत आहे. त्यामुळे Nashik जिल्ह्याला चार मंत्री असताना देखील उपमुख्यमंत्र्यांना यामध्ये लक्ष का घालावं लागलं, त्यांनी Nitin गडकरींना पत्र का लिहिलं, याबाबत संपूर्णच एकूण संपूर्ण क्षेत्रातून आता आश्चर्य व्यक्त केलेलं केलं जात आहे. दरवर्षीप्रमाणेच यावर्षी सुद्धा पावसाळ्यात मुंबई नाशिक महामार्गाची चाळण झालेली आपण दृश्यांमधून पाहतोय. या मार्गावर अतिशय महत्त्वाचा महामार्ग आहे आणि तरी देखील या रस्त्याकडे दुर्लक्ष केलं जातं, त्यामुळे या रस्त्याची दुरावस्था प्रत्येक पावसाळ्यात तशीच झालेली पाहायला मिळते. त्यामुळे अनेक अपघात घडतात, परंतु तरीही प्रशासनाला आणि सरकारला जाग येत नाही आणि दर पावसाळ्यात ही स्थिती अशीच कायम राहते. त्यामुळे आता राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी या प्रकरणात लक्ष घातलेलं आहे. परंतु आश्चर्याची गोष्ट ही आहे की Nashik जिल्ह्याला चार मंत्री आहेत, तरीही देखील राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit पवारांना या प्रकरणात लक्ष घालावं लागलेलं आहे. या संदर्भात केंद्रीय मंत्री Nitin gadkari यांना त्यांनी पत्र लिहिलेलं आहे आणि या संपूर्ण प्रकरणात दखल घेण्याची मागणी देखील त्यांना केलेली आहे. त्यामुळे Nashik जिल्ह्याचे चार चार मंत्री या महामार्गाबाबत भूमिका का घेत नाहीयेत किंवा यामध्ये लक्ष का घालत नाहीयेत हा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित होतोय. नाशिक मुंबई महामार्गाची ही काही दृश्य आपण पाहतोय, तर जागोजागी खड्डे पडलेले आहेत आणि त्यामुळे पद पादचारी त्याचबरोबर वाहन चालकांना देखील येथून वाहनं चालवणं अतिशय अवघड जातं, अतिशय जिकिरीचं होतं आणि या खड्ड्यांमुळे अनेक अपघात घडतात. त्यामुळे नाशिक आणि मुंबई या दोन शहरांना जोडणारा हा रस्ता दुर्लक्षित राहिल्याचं बघायला मिळतंय.
नाशिक मुंबई महामार्गावर आपण आता igatpuri तालुक्यामध्ये आहोत. goti toll नाक्यापासून अवघ्या आठ किलोमीटर अंतरावर आल्यानंतर या रस्त्यावर आपल्याला अशी भले मोठे खड्डे बघायला मिळत आहेत. खरं तर दोन दिवसापूर्वीच इथले खड्डे काही प्रमाणामध्ये बुजवण्यात आले, अर्धा अर्धा फूट खोलीपर्यंतचे इथले खड्डे होते, परंतु हे खड्डे आता मातीचा भराव टाकून बुजवण्यात आले, तरी देखील पुन्हा एकदा खड्ड्यांचं साम्राज्य पडायला सुरुवात झालेली आहे. आणि असे वाहनं जी आहेत ही वाहनं अक्षरशः खालीवर होत होत हे पुढच्या दिशेने जात आहेत. मोठी वाहनं आहेत, त्याच्या मागच्या बाजूला जर आपण बघितलं तर छोटी छोटी वाहनं, अनेक वाहनं या खड्ड्यामध्ये फसतात देखील आहेत, दुचाकीस्वार यावरनं पडतात देखील आहेत. आणि हा जो मातीचा भराव टाकलेला आहे याच्यामुळे चिखल होऊन गाड्या स्लिप होण्याचं प्रमाण देखील वाढले. नाशिक मुंबई महामार्गावर ठिकठिकाणी खड्ड्यांचं साम्राज्य बघायला मिळते, तर अनेक ठिकाणी बंद पडलेली कामं देखील बघायला मिळत आहेत. आपण आता महामार्गावरील मुंडेगाव परिसरामध्ये आहोत. नाशिकपासून साधारणतः बत्तीस ते पस्तीस किलोमीटरचं हे अंतर आहे आणि या ठिकाणी अंडरपासचं काम गेल्या अनेक वर्षांपासून अशा स्वरूपाचं बंद पडलेलं आहे. त्यामुळे इथून येणारी जी वाहतूक आहे ती दुसऱ्या रस्त्याने वळवण्यात आलेली आहे. खरं तर हा नाशिकहून मुंबईकडे जाणारा मार्ग आहे, या रस्त्यावरचं काम अर्धवट आहे, त्यामुळे दुसऱ्या बाजूने म्हणजे मुंबईकडून नाशिककडे येणारी जी वाहतूक आहे त्याच मार्गावरनं दुहेरी वाहतूक सुरू आहे. आणि त्याच्याच पलीकडच्या बाजूला जर आपण बघितलं तर हा जो रस्ता आहे हा सहा पदरी होणार आहे, म्हणजे नाशिकहून मुंबईकडे जाणारे तीन पदर आणि मुंबईहून नाशिककडे येणारे तीन पदर, असं त्या रस्त्याचं देखील काम चालू आहे.